माजी आमदार कैलासवासी शहाजी बापू पाटील यांचे चिरंजीव, Khanapur तालुका सहकारी सुतगिरणीचे माजी चेअरमन, पारेगावचे प्रतिष्ठित नागरिक, सर्वांशी मिळून मिसळून वावरणारे कैलासवासी माणिक तात्या शहाजीराव पाटील यांचे प्रथम पुण्यस्मरण रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता होत आहे. यावेळी युवा कीर्तनकार आकाश महाराज पाटील, अध्यक्ष पांडुरंग वारकरी शिक्षण संस्था धामणी तासगाव यांचे कीर्तन जय मल्टीपर्पज हॉल, मायणी रोड, Vita येथे होणार आहे. कैलासवासी माणिक तात्या शहाजीराव पाटील यांना विनम्र अभिवादन. अभिवादक समस्त साळुंके पाटील परिवार व ग्रामस्थ पारे. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार गोपीचंद पडळकर यांनी वाळव्याचे आमदार जयंत पाटील यांच्यावर अतिशय खालच्या पातळीवर टीका केल्याने आणि त्यांना त्याच पद्धतीने जयंत पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी उत्तर दिल्याने राजकारण नेमक्या कुठल्या पातळीवर जात आहे याबद्दल मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांचे वडील कैलासवासी राजाराम बापू यांचे व त्यांच्या परिवाराबद्दल खालच्या पातळीवर टीका केल्याने सगळीकडे खळबळ उडाली. त्याला जयंत पाटील यांनी काहीच उत्तर दिले नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनीही एकेरी उल्लेख करीत आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर जोरदार टीका केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मात्र आमदार गोपीचंद पडळकर यांना चांगले सुनावले आहे, परंतु सर्वसामान्य जनता मात्र या एकेरी उल्लेखातील टीकेवर प्रचंड नाराज असल्याची चर्चा होत आहे. लोकप्रतिनिधींनी बोलताना संयम बाळगला तरच कार्यकर्तेही आवाक्यात राहतात, पण आमदारांनीच खालच्या पातळीवर टीका केल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना समज दिल्याने आता पुढे काय होणार याची मोठी चर्चा सुरू आहे. पाहूयात काय घडले ते.
इथले एक दोन चार कॉन्ट्रॅक्टर होते, इथला एक पंचायत समितीतला कर्मचारी होता. त्यांनी हे सगळं गणित या इथल्या माजी आमदारांना सांगितलं. माजी आमदार बसून त्यांनी तो राजारामचा पोरगा त्याला फोन केला. त्याला फोन केल्यानंतर सांगितलं की असं असं एक वडार साहेबांची आत्महत्या झाली आहे आणि मग आपण काय करायचं. तो म्हणला गोपीचंद पडळकरचं नाव घ्या. हा म्हणला त्यांचं नाव मला घेता येणार नाही. तर तो म्हणला ठीक आहे, मी माझ्या ईश्वरपूरचा आहे, मी त्यांच्या घरनं फिल्डिंग लावतो. हा कोण म्हणतोय? राजारामचा पोरगा म्हणतोय. बर, विषय काय आम्हाला माहितच नाही ना. पण राजारामच्या पोराला हे कळायला पाहिजे, पस्तीस वर्ष तो आमदार आहे, एका आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय असतं एवढी जर ह्याला अक्कल नसेल तर ह्यानं महाराष्ट्र कसा चालवला? म्हणून मी नेहमी म्हणतो की हा बेअक्कल माणूस आहे, हा बिंडोक माणूस आहे. हा वारंवार दर आठ दिवसाला सिद्ध करतो की होय मी बिंडोक आहे.
अरे आमदाराचं ज्युनियर इंजिनियरकडे काम काय? आमदार फंडाचं पत्र दिलं कुणाला जातंय? जिल्हा नियोजनला. जिल्हा नियोजन मधले पैसे आले, पत्र कुणाला जातं? जिल्हा नियोजनला. जिल्हा नियोजन कुणाला इकडे देईल? जिल्हा परिषदचं काम असेल पंचायत समितीला, सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम असेल तर पीडब्ल्यूडीच्या एक्झिक्युटिव्हला. ते त्यांच्या खालच्या शाखा अभियंत्याला पाठवतील ना की अंदाजपत्रक तयार करा आणि तुम्ही पाठवून द्या. शाखा अभियंत्याचं काम अंदाजपत्रक तयार करणे आणि टेंडर झाल्याच्या नंतर ते काम करून घेणं, त्याची बिलं करणे, याच्या पलीकडे काहीच नाही. त्याचा ना आमदाराचा काही संबंधच येत नाही, काही संबंध येत नाही. ह्याला अक्कल नको. ह्याला काय करायचंय? गोपीचंद पडळकरला बदनाम करायचंय. अरे गोपीचंद पडळकर काय असा तयार झालाय का? असे लय अटॅक घेऊन मी इथं आलोय. दोन दोन तीन तीन महिने मी अशा प्रकरणामध्ये जेलमध्ये जाऊन आलोय. तुमच्या या प्रस्थापितांच्या सत्ताकारणामध्ये दोन दोन महिने जेलमध्ये. मी आज पण ते फेस करतो, माझ्यावरती आरोप केले जातात. जतला माणसं पाठवली कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची, तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जाते तुझं कार्यक्रम बघताना.
औलाद काय आहे, गोप्याचा वडील कोण आहे ही महाराष्ट्राला माहिती आहे का? गोप्या तू कुठल्या औलादीचा आहेस? तुला कुणी काढला, पुंडलिकानं काढला का कुणी काढला ही तुला माहित आहे का? आणि तू नसेल ती आमच्या साहेबावर बोलतोस, हरामखोर, तुझी जात तुला माहिती आहे का? ना कानाना मात्रा. पण मला काय म्हणायचं आहे, समाजाला कोणाला शिवी द्यायची नाही, कारण समाजाचं इतकं त्यानं घाणेरडं समाजाला नाक खाली घालायला लावलंय, कारण तो त्या जातीचा नाहीच. त्याला कोणी बामणानं काढलाय काय कोणा ठाऊ, कारण देवेंद्र फडणवीसच्या मागं हे बोलतोय, त्याला काय बामणानं काढलाय काय कोणा ठाऊ. फक्त कुत्र्याला एवढंच मला सांगायचं आहे, तुला जर भाषा करायची असेल तर इथं येऊन तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन भाषा कर, बघ तुझी अवस्था काय होत्या. कपडे जर तुझ्या अंगावर ठेवली तर अवलाद सांगितलं वाळवे तालुक्याची. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या राजकारणातला परवाचा दिवस हा एक काळा दिवस म्हणून आपण सगळ्यांनी त्याचा निषेध केला पाहिजे. महाराष्ट्राची राजकीय परंपरा आपण बघितली तर एक सुसंस्कृत राज्य म्हणून सगळ्या देशात महाराष्ट्र नावाजलेलं होतं, परंतु परवाच्या एका व्यक्तिदेशानं पछाडलेल्या पछाडलेल्या म्हणण्यापेक्षा पिसाळलेल्या वक्तव्यानं महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आज कुठल्या थराला गेलेली आहे याचं आपल्याला जाणीव झालेली आहे. आणि या वक्तव्यानं त्यांची पातळी काय आहे ही आपल्या सगळ्यांना कळालेली आहे.
भैया जरा खाली घ्या, खाली घ्या ते जरा, खाली घ्या जरा.
त्यामुळे त्यांचा निषेध आज वाळवा तालुक्यातल्या सगळ्या समाजातील सगळ्या थरातून हा निषेध होतोय, याची नोंद शासनाने घ्यायला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी घ्यायला पाहिजे. आणि अशी वक्तव्य करणाऱ्या सगळ्या त्यांच्या जे आहेत लोक बगल बच्चे त्यांना आवर घालावा. आतापर्यंत आमच्या तालुक्यातल्या सगळ्यांनी जी मनोगत व्यक्त केलेली आहेत त्यांना त्यांच्या भावना त्या किती तीव्र आहेत हे आपल्या सगळ्यांच्या मार्फत शासनापर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे इथून पुढं जयंत पाटलांच्यावर, राजाराम बापूंच्यावर वक्तव्य करताना आपण आपली पातळी मर्यादा ओळखून वक्तव्य करावे अशी आपल्याला सगळ्यांच्या वतीनं एक सज्जड ताकीद देण्यात येते. याच्या पुढं कसलाही हा प्रकार आपण सगळेजण चालवून घेणार नाही आणि त्याला सडेतोड उत्तर देऊ अशीच या प्रसंगी मी सगळ्यांना सगळ्यांच्या वतीनं मी जाहीर सांगू शकतो.
हॅलो हॅलो, माझं काय म्हणणं आहे माहिती का? खरोखर हॅलो, माझं खरोखर मत आहे ही निषेध मोर्चा इथं काढताय का नाही, जर खानदानी आपण असलो आणि राजाराम बापू आई साहेब जर प्रेम असलं तर तो कुठं असेल तिथं हुडक्या. हे निशाण तुम्ही काय सांगू नका. आणि यासाठी याचा हात नाही तर पाय मोडला तर माझं राजाराम बापू म्हणजे बँकेमध्ये सहा लाख सत्तर हजार त्यातलं पाच लाख एक हजार जाहीर करतो आणि त्याचा कार्यक्रम केला तर माझ्या आई बाप पोरा शपथ मला साडे दहा एकर रान आहे ती तीन बापूच्या मुक्त्यावर करतो आणि त्याचा कार्यक्रम करावा. मी जातीवंत धनगर आहे, मला एका बाने काढलेला नाही, एका बाने काढलाय, त्यामुळे ही करतो. जी खांड इथं नाही तुम्ही ही निषेध म्हणतो बापू चुकीचं आहे, तुम्ही त्याला हुडके चला चला तुमच्या प्रेम आम्ही काय काम करतो, काय तुमचं चुकीचं आहे किंवा निषेध चांगलं काढलाय मी, मला त्याला हुडक्या आणि एवढं नाही. आणि याव तुमचं प्रेम जर खरोखर साहेबांच्या बोलत चालेल, पण त्या माऊली आणि राजा बापू हांडी बोला काय याच्या आईला घोडा लावा.
लोकनेते स्वर्गीय राजाराम बापूंचा वारसा आणि वसा संपूर्ण महाराष्ट्रात वयाच्या चौसष्टाव्या वर्षी बापू नावानं संबोधून संपूर्ण महाराष्ट्रात बापूंचं आज पूजन केलं जातं, बापूंना देव मानलं जाते आणि त्यांच्याच पोटी जन्म घेऊन आपले दैवत आदरणीय जयंत पाटील साहेब या महाराष्ट्रातल्या गेल्या दहा वर्षात या पाच वर्षाच्या राजकीय उलटापलटी झाल्यात, त्यात कोणावरही मागं न सरता एक जातीवंत अवलाद आहे.
मी भ्रष्टाचारमध्ये नसतो.
पवारांनी पवार दोन मिनिट, दोन
मी याच्यावर काय झालं, पवारांनी काय केलंय,
पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलाय, हे वक्तव्य शोभनीय नाही.
पवारांनी माननीय देवाभाऊंच्या मातोश्रींच्या वरती जेव्हा खालच्या लेवलला जाऊन टीका केली तेव्हा फोन केलता का? मी तर काय मीडियामध्ये बघितलं नाही. नंतर देशाचे पंतप्रधान जागतिक नेते माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीवरती ए आय च्या माध्यमातून एक चुकीचा व्हिडिओ तयार केला तेव्हा पवारांनी माननीय मोदी साहेबांना फोन करून निषेध वगैरे व्यक्त केला का? हे जरा मला कुठं मीडियात असलं तर दाखवा, मग मी या विषयावरती नंतर बोलतो उद्या.
आपल्या वक्तव्याचा राज्यभर निषेध होत आहे राष्ट्रवादीकडून.
चला उद्या उद्या मी बोलेन या विषयावर नंतर.
माफी मागावी अशी मागणी करायला जयंत पाटील साहेब असं वक्तव्य केल्याबद्दल.
कोणाची कोणाची कशासाठी मी बोलतो याच्यावर नंतर.
मुख्यमंत्र्यांचा काही संपर्क झाला या विषयावर काय?
नाही, मी इथं बैठकीमध्ये होतो. माननीय ओमप्रकाश शेटे साहेब आलेले आहेत. जिल्ह्यातील जी माननीय मुख्यमंत्री महोदयांची योजना आहे, गावगाड्यातल्या सामान्य लोकांना मोफत उपचार मिळाले पाहिजेत, त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार झाले पाहिजेत. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून जेवढी हॉस्पिटल आहेत त्यांना काय अडचणी आहेत का, नव्यानं काय हॉस्पिटल पॅनलवरती घ्यायचे आहेत, त्यांच्याबद्दल चर्चा करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय ओमप्रकाश शेटे साहेब आले होते. त्यामुळे मी दोन तास इथं बैठकीत होतो.
वडार प्रकरणामध्ये तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न झाला का?
त्यामुळं सगळे.
बघा ना तुम्ही या विषयावरती कोणच बोलत नाही. मी काय बोललो त्याच्यावरती बोलतायत, वडार प्रकरणावरती बोला ना.
हा बोला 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 शेठ,
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा मला फोन आला होता आणि या संदर्भामध्ये अशी वक्तव्य करू नका अशा पद्धतीची सूचना मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. मी त्यांच्या सूचनेचं पालन करेन.
पुढे काय आपण निर्णय काय घेणार?
नाही, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्या मला सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं मी पालन करणार.
सूचना दिली म्हणजे इथून पुढे या मागचा काय विषय नाही.
हा, ठीक.